नमस्कार मंडळी, गुढीपाडव्यासाठी आज बनवूया आपण साखरेच्या गाठी म्हणजे साखरेचे हार. तर इथं दोन प्रकारचे साखरेचे हार आपण इथं बघणार आहोत. एक म्हणजे मोल्डचा वापर करून आणि दुसरा म्हणजे काही डेकोरेटिव्ह जर तुम्हाला बनवायच्या असतील तर त्या देखील आपण इथं बनवू शकतो. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं एका फ्रेश रॅप पेपरवर अशा प्रकारे बांगड्या मी अरेंज करून घेतल्या आहे, कारण इथे पहिले आपण डेकोरेटिव्ह गाठी कशा बनतात ते बघूया. तर त्या प्रत्येक बांगडीच्या सेक्शनमध्ये आधी तूप लावून घ्यायचं आणि संपूर्ण तूप व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तूप पसरवल्यानंतर यावर आपल्याला दोरा अरेंज करायचा आहे. तर दोरा नेहमी दुहेरी ठेवा, म्हणजे सिंगल दोरा न वापरता असे दोन दोरे आपण वापरायचे, म्हणजे हार व्यवस्थित बॅलन्स होतो. तर आता पुढे आपण साखरेचा पाक बनवूया. त्यासाठी 4 चमचे इथे मी साखर घेतली आहे. या चमच्या ठिकाणी तुम्ही छोटी वाटी देखील कन्सिडर करू शकतात. तर 4 चमचे ही साखर आहे. आता ती एका मोठ्या भांड्यात आपण काढून घेऊ आणि ज्या चमच्याच्या मापाने आपण साखर घेतली त्याच चमच्याच्या मापाने 1 चमचा पाणी टाकायचं आहे. म्हणजे साखर फक्त आपल्याला ओली करून घ्यायची आणि मंद आचेवर सतत त्याला आपण मिक्स करत राहायचं आहे. आता साखर हळूहळू वितळायला लागेल आणि जसजशी साखर वितळायला लागेल तसतसा घट्टपणा या साखरेला येत जातो आणि थोड्या वेळाने जसे बबल्स दिसायला लागतात तेव्हा आपल्याला 2 पिंच म्हणजे अगदी 2 चिमूटभर खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे. म्हणजे ज्या गाठी होतील त्या व्यवस्थित होतील, अगदी घट्टसर होतील. तर बघा असे बबल्स दिसायला लागले आहे आणि साखरेचा रंग देखील बदललेला आपल्याला जाणवतो. तर पाक हा योग्य झालेला आहे की नाही कसं ओळखायचं, तर पाक चेक करायचा आहे आपल्याला. एका प्लेटमध्ये पाक टाकून घ्यायचा आणि हा पाक ओघळत नाही म्हणजेच आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता लागलीच पटापट ज्या मोल्डला आपण तूप लावून घेतलेलं आहे म्हणजे बांगड्यांना तूप लावून घेतलं आहे तिथे धाग्यासोबतच हा पाक टाकायचा आहे, म्हणजे धागे व्यवस्थित फिट व्हायला पाहिजे. आता पाक अजून गरमच आहे तेव्हा तुम्हाला यावर काही बटन वगैरे चिपकवायचे असले तर तुम्ही चिपकवू शकतात. म्हणजेच हा आपण जो हार बनवला आहे तो अगदी डेकोरेटिव्ह असा बनवलेला आहे. हा पहिला हार आपला 15 मिनिटानंतर आपण चेक करूया. तोपर्यंत दुसऱ्या मोल्डमध्ये हा हार कसा बनवतात ते आपण बघूया. तर मोल्डला मी आधीच तूप लावून घेतला आहे आणि आधीप्रमाणेच धागा देखील अरेंज करून घेतलेला आहे. पाक त्याच पद्धतीने बनवला जसा पहिल्यांदा आपण बनवला आणि अशा प्रकारे पाक धाग्यासोबतच टाकून घेतलेला आहे. जसे यालाही 15 मिनटं होतील तेव्हा आपण दोघंही हार चेक करायचे. तर सगळ्यात आधी आपला जो डेकोरेटिव्ह हार आहे तो तुम्ही बघू शकता की ते मस्त झालेला आहे, दिसायला अगदी आकर्षक आहे आणि बॅक साईडने जर पाहिलं तर धागे अगदी परफेक्ट यामध्ये बसलेले आहेत, म्हणजे आपला हार अगदी अचूक तयार आपण घरीच केलेला आहे. आणि दुसरा हार म्हणजे मोल्डचा वापर केलेला आहे तो देखील आरामात या मोल्डला काढल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते मस्त आणि परफेक्ट तयार झालेला आहे. या मोल्ड ठिकाणी तुम्ही वाट्यांचा वापर देखील करू शकतात.
तर मंडळी, अगदी काही मिनिटांमध्ये घरच्या घरी मार्केटसारखा हा गुढीचा हार म्हणजे साखर गाठी आपण बनवून घेतल्या आहे. कशा वाटल्या तुम्हाला या आजच्या साखर गाठी आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.